कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई-गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील भरणे नाका पुलावरती मोठी दुर्घटना होता होता टळली आहे. जयगडहून खोपोलीकडे एलपीजी गॅस टँकर घेऊन जाणारा कॅप्सूल टँकर चालक दीपक कुमार सिंग, वय वर्ष बत्तीस, राहणार झारखंड, याची अचानक प्रकृती खालावली. गाडी चालवत असतानाच तो बेशुद्ध पडला. मात्र प्रसंगावधान राखून त्यांनी महामार्गावरच टँकर सुरक्षितरित्या थांबवला आणि त्यानंतर तो खाली कोसळला. ही घटना पाहताच स्थानिकांनी तत्परता दाखवून त्याला तात्काळ रुग्णवाहिकेतून खासगी रुग्णालयात दाखल केले. एलपीजीने भरलेला हा टँकर जर नियंत्रणाबाहेर गेला असता तर भीषण स्फोट होण्याची शक्यता होती. भरणे नाका पूल हा अपघातांसाठी कुप्रसिद्ध ब्लॅक स्पॉट मानला जातो. अवघड वळण आणि तीव्र उतार असल्यानेच या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात. त्यामुळेच ही दुर्घटना थोडक्यात टळल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
थोड़ा गाड़ी लॉक नहीं किया भैया, कोई दिक्कत नहीं है ना?